तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये तलाठी बनायचं आहे ना, तर मग तुम्ही एकदम योग्य प्लॅटफॉर्मवर आलेले आहात. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर तुम्हाला एक नवीन बॅच या ठिकाणी आपण चालू केली आहे, ती म्हणजे योद्धा बॅच. तुम्हाला योद्ध्यासारखं लढायला शिकवणारी ही बॅच असणार आहे. यामध्ये मागील जवळपास तीन परीक्षांचे पेपर्स आपण video plus P D F स्वरूपात कव्हर करतोय. तुम्हाला प्रवेश घेतल्याबरोबर जवळपास हजार ते बाराशे लेक्चर्स ॲड झाले असतील, जे किती वेळा बघता येईल, अनलिमिटेड व्ह्यूज असतील या बॅचमध्ये. दुसरं नवीन जो पॅटर्न या ठिकाणी असणार आहे, याला सगळ्यात महत्त्वाचं आपण टी सी एस चे पी वाय क्यू तर घेतोच आहोत, परंतु एम पी एस सीचे सुद्धा पी वाय क्यू याच्यामध्ये मी कव्हर करतोय. म्हणजे आणि नवीन लेक्चर घेताना एम पी एस सीचा टच देतोय, म्हणजे कोणी घेतली परीक्षा तरी परफेक्ट आपण पुढे जाणार आहोत. त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईव्ह सेशनसुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये भेटत जातील. लाईव्हचं टायमिंग एक संध्याकाळी आपण संध्याकाळच्या वेळेस एकतर दहा वाजता, नऊ वाजता, आठ वाजता राहत जाईल. काही लाईव्ह तलाठी स्पेशल असतील, काही लाईव्ह कॉमन सरळ सेवेचे असतील. ओके, तर ते तुम्हाला पण तलाठीच्या सिलेबसचे ते तुम्हाला सगळे अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल. कशा पद्धतीची असेल ही बॅच, या बॅचमध्ये काय काय मिळेल, तुम्हाला ही बॅच कशी जॉईन करायची, सगळं या व्हिडिओमध्ये लहानशा ह्याच्यात मी सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि मला वाटतं योग्य दिशेने तुम्ही इथे आलायत तर पुढे जा. पहिली गोष्ट तुम्हाला करायचं काय आहे, तुम्ही अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ते केलेलं असणार आहे. तुम्ही अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर तुम्हाला भेटेल, अभ्यास कट्टा असं सर्च करा. रेटिंगसुद्धा जवळपास साडेचार आहे. तुम्ही आतापर्यंत याच्यातले काही लेक्चर्स बघितले असतील तर नक्की अजून चांगले रिव्ह्यूज या ठिकाणी द्या. तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करावं लागेल. एकतर तुमचा मोबाईल नंबर आणि मेल I D दोन्ही व्यवस्थित टाका, कारण की यावर तुमच्या रिसिप्ट वगैरे येत असतात नंतर. ओके, ते लक्षातही ठेवा. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आहे ना असा एक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी दिसेल, वरती एखादा बॅनर दिसेल आणि खाली आहे ना सहा फोल्डर्स दिसतील. त्यामध्ये कोर्सेस असेल, करंट अफेअर्स असतील, एक्झाम अलर्ट असेल, पी डी एफ असेल, स्टडी मटेरियल आणि परीक्षांचे अपडेट जे आहेत ते सगळे फोल्डर्स. पण त्यामधलं एक नंबरचं फोल्डर जे आहे ना ते कोर्सेसचं असणार. या या कोर्सेसमध्ये जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. त्यावर जायचं, तलाठीचं फोल्डर भेटेल तुम्हाला. त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते तिथे डिटेलसुद्धा असेल त्या कोर्सची. आणि त्या फोल्डरमध्ये त्या तलाठीच्या बॅचमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक विषयातलं पहिलं लेक्चर, प्रत्येक फोल्डरमधलं सब फोल्डर जे आहेत त्यातलं पहिलं लेक्चर फ्री असेल, डेमो. तुम्ही ते बघून नंतर त्या ठिकाणी ती बॅच बाय नाव करू शकतात. तिथे तुम्हाला आणखी कुपन कोडसुद्धा असेल. त्या त्यावेळेस जो कुपन कोड असेल तो कुपन कोड तुम्ही अप्लाय केला, त्याच्यावर फक्त अप्लाय म्हणायचं आहे तुम्हाला. अप्लाय म्हटलात की तेवढी फीस तुमची त्या ठिकाणी आणखी कमी होणार आहे तुमच्या एकूण फीसमधून. तर तुम्हाला कसं जॉईन करायचं ते या ठिकाणी कळतंय. आता पुढचा मुद्दा, तुमचं या बॅचचे वैशिष्ट्य काय आहेत. पहिली गोष्ट तर बदलता पॅटर्न जो आहे थोडंसं T C S plus M P S C दोन्ही दृष्टिकोनातून सगळी तयारी आपण करून घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं झालेले पेपर आपण कव्हर करतोय आणि पुढचे संभाव्य पेपर सुद्धा आपण घेतोय, नवीन प्रश्न सुद्धा घेतो आहे, सर्व विषयाचे पीडीएफ नोट्स. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, मराठी, इंग्रजी आणि जी केचे नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटणार आहेत. हा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही बॅच घेतल्यानंतर तुमचं जे हे ॲप आहे ना, ॲपमध्ये इकडच्या साईडला तीन रेषा असतील बघा, इथे ना परचेस नावाचा एक ऑप्शन असेल, परचेस, तिथे रिसिप्ट जनरेट होईल, ती डाउनलोड करून तुम्हाला पाठवायची या नंबरला आणि तुमच्या बॅचचं नाव टाकून द्यायचं, योद्धा बॅच, तुम्हाला सगळ्या पी डी एफ भेटून जातील. गणित बुद्धिमत्तेचे पी डी एफ ॲपमध्ये तुम्हाला डाउनलोड करता येतील. रेकॉर्डेड जवळपास नव्वद टक्के सिलेबस तुमचा रेकॉर्डेड स्वरूपात कव्हर होईल आणि टेन पर्सेंट सिलेबस जो आहे तो लाईव्ह स्वरूपात कव्हर होईल. Okay, perfect. पुढे यामध्ये आणखी काय, यामध्ये काय काय असणार आहे? एक तर यामध्ये असणार आहे गणित आणि बुद्धिमत्तेचे अडीचशे प्लस व्हिडिओ तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुमचे ओपन होतील. मग याचे बेसिक लेक्चर्स असतील, यावरचे सराव पेपर्स असतील, त्यावरचे झालेले लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही. मराठीचे साडेतीनशे प्लस व्हिडिओ लेक्चर्स आहेत, यामध्ये बेसिक आहेत, त्यावरचे पेपर्स आहेत, झालेले प्रश्न, आलेले प्रश्न सुद्धा आहेत. इंग्लिशचे दीडशे प्लस व्हिडिओ लेक्चर्स आणि याच्यात एक गोष्ट, एम पी एस सीचे सुद्धा किंवा इतर सरळ सेवेचे एक्झाम जे आहे, T C S pattern, I B P S pattern, त्याचे प्रश्न सुद्धा यामध्ये अतिरिक्त दिलेले आहेत, तेही तुम्हाला सगळे व्हिडिओच्या रूपात भेटेल. जी केचे नऊशे प्लस, मग यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्याच्यानंतर माहिती अधिकार कायदा, संगणक, माहि सेवा हक्क कायदा, हे सगळं याच्यात कव्हर केलेलं आहे. आणि चालू घडामोडीचे एकदम अपडेटेडपर्यंत व्हिडिओज सगळे मी त्यामध्ये अपडेट करत असतो, ते सगळे तुम्हाला इथे बघ तुमच्या वेळेनुसार हे सगळे. याच्यामध्ये एक गोष्ट, अनलिमिटेड व्ह्यूज आहे, म्हणजे तुम्ही किती वेळा एक व्हिडिओ बघू शकता, तुमच्या कालावधी जेवढा असणार आहे बॅचचा तेवढ्या कालावधीसाठी, एक पाच महिने किंवा तीन महिने तुम्ही ज्या कालावधीसाठी बॅच घेतली असेल तेवढ्या कालावधीसाठी हे व्हिडिओज तुम्हाला डाउनलोड सुद्धा करता येतील तिथे ॲपमध्ये. डाउनलोड करून तुम्ही किती वेळा बघू शकतात ॲपमध्ये हे लेक्चर्स. पुढे पी वाय क्यू आणि एम सी क्यूचे जवळपास दोनशे प्लस व्हिडिओज तुम्हाला वेगळे सरावासाठी या ठिकाणी दिलेले असणार आहेत. प्लस डेली बेसिसवर दररोज किमान एक लाईव्ह घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. कधी कधी शनिवार रविवार आपला गॅप असतो, पण इतर दिवशी तलाठी स्पेशल लाईव्ह या ठिकाणी असतील, पी वाय क्यूचे काही बेसिक लेक्चर असतील आणि काही सरळ सेवेचे वेगवेगळ्या एक्झामचे एकत्रित लाईव्ह जे आपण घेतो कॉमन, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्याला सुद्धा ॲक्सेस भेटणार आहे. आणि ते लाईव्ह जाऊन कुठे बघायचे तर अभ्यास कट्टा ॲपवर आहे ना, दोन नंबरलाच तुम्हाला कोर्सेच्या बाजूला एक लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डरच आहे, तिथे तुम्हाला लिंक येत जाईल, तिथे दिसत जाईल तुम्हाला जॉईन करता. आणि नोटिफिकेशन, लाईव्हचे नोटिफिकेशन, ते जे ॲप आहे ना तुमच्या ॲपमध्ये या कॉर्नरला, राईट कॉर्नरला इथे घंटीचं बटन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन्स येत जातील, ते चेक करता येईल. तर चला, काही अडचण असेल तर तुम्ही हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात अतिरिक्त माहितीसाठी, किंवा कॉल करू शकतात आणि बॅच जॉईन करू शकतात. सगळ्यांना शुभेच्छा आहे दोन हजार सव्वीसमध्ये ग्राम महसूल अधिकारी बनण्यासाठी. धन्यवाद.